गाईज, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Amol Patil. तर कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असले पाहिजेत. आणि कालचा ब्लॉग तर तुम्ही बघितला असेल, जर नसेल बघितला तर माझ्या इन्स्टा IDवर जा, तिथं यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथं क्लिक करा तर तुम्हाला कालचा ब्लॉग बघायला भेटेल आणि माझे पहिलेचे ब्लॉग आहेत ते पण बघायला भेटतील. तर चला, आज आहे आपल्या पालखीचा दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवसाची सुरुवात करतोय मी आता. पालखी तर येते आणि पोरा इथं पोचल्यात आपल्या. पोरा नाश्ता करतात बघा, पॅटीस. आलो आलो आलो, तुम्हाला पण घेतो ना भाई, बस का. तुमच्या मुलं तर मी आहे. तुला तुझा चहा के भेटलाच ना वाटतं अजून.
पाहुणा आमचा, आमच्या गावचा पाहुणा गोव्याशी आलेला.
या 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 या, तुम्हाला नाही इकडं बघ, नुसतं मिरच्या खातान. अतुल देणार एवढा टाइम दे. बघा बघा पोरा कशी मेहनत करतात.
चला, 15ला एक, 20 30ला दोन.
काय काय मुलाखत पिंट्या व्हायची, मुलाखत घ्यायची आपल्याला पिंट्या व्हायची. काल कसं वाटलं आपला कार्यक्रम? डान्स तर बघून पागलच झाली पब्लिक, हसून मेलीच.
अजून काय?
अजून काय? तो तो टेलर था.
पिक्चर अभी बाकी है.
अरे, एक नंबर ते
प्रितेश पाटीलच्या हाताला
लई चव.
एक नंबर.
हे प्रितेश आहे चव. काय बी बोल.
पोरे कोणचं आहे?
गंगाराम पाटील.
काम भारी हो, काम भारी.
निखिल ठाकूर बघ काय दिसतोय.
हा, वाजवायचं ना.
या वर्षी वाजवून टाका आता.
वाजवून टाका ते.
झाला पैसे.
ए, वाजवत ना.
हा.
आपले आचारी वर्ग लय मेहनत करतात काकासा, सकाळपासून कामं करतात. यांचं सहकार्य आहे म्हणून आपली पालखीचं पुढे चालले. आणि इथं बघा अजून पोरा नाश्ता करताना इकडं कामं करतात बघा काकासा. यो गाजर. गाईस, तर चला आपण सामान न्यायला आलो डीमार्टला. बघा डीमार्टमध्ये आलो. टी शर्ट घ्यायची काय? काय घ्यायची आपल्याला? मगज, मगज, मगज. हा, हे बघ छोटे. ये बहुत महंगा है भाई, लय महाग महाग आहे.
मगज आणि
काजू खनी किधर है? चणा डाल घे. कशी आहे ती?
बाबा आता फोन कर.
106 रुपये. आज घाटाचा रस्ता चालू झालेला आहे आणि अर्धा घाट तर चढलेलो आहे. अजून पुढे जायचे आणि पोरा बसल्याने तर कलिंगड खातात, कलिंगड. दीपक दा दमले आमचा. काय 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 काय? पालखी बघा आपल्या इथे ठेवले.
कोणला बसायचे असेल, कोणला बसायचे असेल तर टेम्पो थांबले, बसून घ्या.
नंतर टेम्पो थांबणार नाही. सगळं पाकलेलं आताच बसून घ्या. या कलिंगड खायला.
कलिंगडाची मजा घ्या, मजा.
कलिंगड आताच खाऊन झाली, आता बालाजांची बारी आहे कलिंगड खायची. लपन कलिंगड खा.
150 खाली, 150.
150.
बालानी पाच कल्या, पाच. बालानी पाच कल्या.
अतुल करके, अतुल करके. दिथं का खात तू?
बघ जातं गाणं इकडं बघ, खात बघ असलं भास. घे घे आता. बघा बघा, गाड्या फाकलेल्या आहेत. जसा घाट लागला तसा गाडी फाकलेल्या आहे. तेव्हा गाड्या फाकल्या. माकड मामा काय ग जाऊ. ए, काय बघतो रे? हे बघ, हे बघ. आता आता आल्यात का अंगावर. गाईस, तर चला, फायनली आपण दुपारच्या वस्तीवर पण पोहोचलेलो आहे. वाघजाई मंदिरावर आहे वस्ती आपली दुपारची. आणि पोरं येतात, पालखी पण अजून आली नाही, आपण आलोय. आणि आपले आचारी मंडळी तुम्हाला दाखवतो, बघा तुम्ही. हे बघा, दुपारचं जेवण, छोले. काकासा इथं लागलेले आहेत जेवण बनवायला. भात बीत रेडी झालेले आहे. आणि बाकीचे पोरं इथे काम करतात. हे हा तुला हसतं की चाष्ट करतो. आणि आपला दीपक दादा. हो, तुला घेतो बाई, घेतो. हा, कसली काय आज? इथं सलाड बनवायला घेतले पोराई. काय आज तुला ऐकत नाही बोलतो पोरा ना सलाड आज. आणि संध्याकाळची सोय पण करणार आहे तो. मग झोपाचीच.
आणि नूडल्स संध्याकाळी.
हा, नूडल्स पण बनवायचे आहे. भेटू आपण आता जरा टायमान, पोरं आल्यावर. पालखी पण अजून खालीच आहे, घाटावर आहे, म्हणजे येतात नंतर भेटू.
काहीच तर या आपल्याला मस्त काय बनवले माहिती का? काय हो सांगा बघू, काय माहिती का तुम्हाला? काय सांगा ना माहित, मी सांगतो मग तुम्हाला. हे काय आहे माहिती का? आपण रायता बनवतो माहिती का? रायता तसाच ह्यो सलाडचा प्रकार आहे. त्याच्यात फक्त रायता कधी होईल ह्यो? दही टाकल्यावर.
यो फक्त आलेला आहे, आता कुठेच खायला आलेला आहे.
हा का?
बरोबर आहे का?
बघ कौशिक कामं कोणी केले तिकडे आपलं दाखव आता संध्याकाळचं सोय बोल त्याचे.
आता आपली संध्याकाळची सोय चालू आहे.
जोरान बोल जरा.
नूडल्स बनवायला घेतले. आता इथं शेजवान बनवायला घेतले इथं.
मोठ्या गाला मोठ्या आपण माकवती काय काय अरे बसतील आज ना बसतील.
आपल्या दादाच्या हाताला लय चव आहे, लय डेंजर लागतं काय बनवतील ते. नूडल्सचं पॅकेट आणले ना बरंचसं, कापणार नाही एवढे आहेत.
बाई ए बाई,
आपली पोरा झोपले ना सगळी ताणून.
चला आता आरती घ्यायला जायची आपल्याला. गेले, चला आरती करून घेऊ, लगेच पोरांना जेवायला बसू. लगेच इथून निघता निघता मध्येच रस्त्यात लिंबू सरबत देऊ पोरांना, थंड थंड काहीतरी दिला पाहिजे ना, तर देऊ. चला आता भेटा तुम्ही असं. आपल्याला आज लई मजा करायची आहे, त्यासाठी तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि काका त्यांना पण भूक लागले, लई मेहनत केले, सकाळपासून जमलेत. गेल्यात गेले ना आरती करायला. चला
करू का पण
बंद. फुटेज खायला गेल्यान बघा, फुटेज खायला काय बोलत आहे ना, बनवणार एक जण.
कुठे कोण खा रहा है, दिख रहा है.
बघा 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 पोरा कपडे धुतान. बाला बाय, बाला बाय. <laughs> आरती तर झाली, आता जेवणाची सुरुवात चालू झाली. हे बघा लाईन पद्धतशीर, पोरा लाईनीन उभी आहेत.
पापड चिकून जायचं.
बुफे सिस्टीम ठेवलेली आहे.
लाईन बघा तुम्ही.
लाईन बघा लाईन. व्हाईट भात,
फ्लावर भात,
फ्लावर भात, छोले छोले
छोले छोले छोले, कोशिंबीर कोशिंबीर.
पनीर छोले मसाला.
आणि इकडे संध्याकाळची तयारी चालू आहे. शेजवान बनवायला घेतले शेजवान. दादा बसून जाऊ. तेव्हा ते बोंबलते बघ, त्यानं वाटले आणून देल ते बघ. लखन भाऊचा बघ, पवन कडके स्वतः. तू काय लागतं आता? काय बसायला नाही, उभ्याने उभ्याने जेवण.
जेवण कसं झालंय? ए जेवण व्यवस्थित नाही एकदम टकाटक. हा भोजन करा. निघाली करल्याला. अरे
नाही, शॉर्टकट नाही. एक नंबर. अरे मटन पेन कारण ना खाईल तो म्हणून होईल, नाही तर फुकट जाईल.
अरे शेकडेवाला बोलते बैलगाडीवाला
पाठी आहे.
तिथाशे आद्यावर
अनिल पाटील रोड
अनिलाला.
एक नंबर शंभू मोहिलवाला. आज गाणं.
आचारी असं जेवतात बघा. याही भाजी ना घेतली, काकानी घेतले, काकानी घेतले. इकडं बघ या काय ना जमत ये ना ना बघ.
घेत ना आता.
डबल मागा.
हा, आले डबल लाईनची पण. पालखी पण काढू आपण. आणि इथं नूडल्स पण रेडी झालेली आहे. आपण बघली मगानी बॉईल केली आपण नूडल्स. आणि आता इथं जराशी सुकवत ठेवलेली. हे बघ असं चणं खातान, ते पण सोलून खातान, सोलून सोलून खातान बघ चणं. कोण बघ असलं भरले.
तर आता
काय बनवायला घेतले सांग.
सोयाबीन मंचुरियन चालू आहेत. तिकडे चिल्ली बनवायचं चालू आहे सगळा सामान. इकडे डीजेवाले दादा आहे स्वतः कुक इथं Amol Patil.
हेल्पर.
आमच्या बरं पनवेलचं एक आहे ना बरं नात्यामध्ये, तो स्वतः बाकी करतो. त्यांनी बरं सांगितलं कुठेतरी आणि योच सांगणार ना, आता सांगाल ना आम्ही बघू असं नका करू.
नूडल्स नूडल्स तयार होतोय. खाशाल ना? खाशाल का नाही सांगा.
ढोल ढोलतय वाऱ्यावर बाई माझी ढोल ढोलतय.
झाला मी मला आता बघ ना.
नूडल्स शेजवान टाक, शेजवान टाक, Schezwan Schezwan Schezwan. Line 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 लगाव, लाईन लगाव. तुम्ही नाही खायत का? खाजा खात नाही.
खाऊ बरं खावायला पाहिजे.
ए दीपक दा.
अरे होईल.
कशी झाली नूडल्स?
त्या कुकचा हात मोरा घे दीपक. नको भाई, गरम बघता.
गाईस, तर फायनली माहेर घरात पोचलेलो आहे आपण. मंदिरात वस्ती आहे आज. आणि मंदिर बघू शकतो तुम्ही. आणि पोरांची घाई गडबडी चालू आहे इथं. जागा झलकाला प्रत्येकाने जागा झलकले. जागा झलकून ठेवले बघ.